मर्द को दर्द नहीं होता असं नाही, मर्द को दर्द होता है, पण तो सांगत नाही, दाखवत नाही, कारण लहानपणापासून त्याला शिकवलं जातं, रडू नकोस, तू मुलगा आहेस. तोही नात्यातील ताण, अपेक्षा, गैरसमज झेलतो, पण शांत राहतो. त्याचं हसणं म्हणजे नेहमीचा आनंद नसतो. तोही थकतो, तुटतो, हरवतो, पण अजूनही स्वतःला एकटं सावरतो. तो त्याच्या दुखण्यावर स्वतःच मलम लावतो. म्हणून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून एकदा त्याला विचारा, सांग ना तू कसा आहेस. त्याला रडू द्या, त्याला बोलू द्या, कारण शेवटी तोही माणूस आहे. आई वडिलांच्या अपेक्षा, बायकोचं सुरक्षित भविष्य, मुलांचं उज्ज्वल बालपण, सगळ्यांच्या स्वप्नांचा भार त्याच्या खांद्यावर असतो. पण त्याच्या डोळ्यांतला थकवा कोण पाहतं? त्याच्या मनातली घुसमट कोण समजतं? पुरुष असणं म्हणजे भावनाहीन असणं नाही. म्हणून पुढच्या वेळी एखादा पुरुष शांत असेल, थोडा हरवलेला असेल, तर फक्त त्याचं ऐकून घ्या. मित्रांनो, मर्द को दर्द नहीं होता हे वाक्य आता बदलायला हवं, कारण त्यालाही समजून घेणारं कोणीतरी हवंच असतं.